811 नाही,
हे 811च आहे ना.
811 व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 400 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. 811 व्हेरायटी 14 किलो भरते. 400 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटीचा कारला पाहू शकता मित्रांनो. प्रगती व्हेरायटी कारलं 411, 411. अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी कारले 411 रुपये कॅरेट, 14 किलो भरते. अशा प्रकारचा माल झालेला आहे. प्रगती व्हेरायटी कारले 411 रुपये कॅरेट. नोवेल ध्रुवा पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल झालेला आहे. 410 रुपये कॅरेट. नोवेल ध्रुवा व्हेरायटी 410 रुपये. नोवेल 410 रुपये कॅरेट. नोवेल ध्रुवा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 410 रुपये कॅरेट. निर्मल ना, निर्मल 726 व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 480 रुपये कॅरेट. 7च कॅरेट आले माऊली. आता परत उद्या का परवा? धन्यवाद. 480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतात. निर्मल 726 व्हेरायटी 14 किलो भरती. बाबा निर्मल
हा नाही, दोन्ही आहे, दोन्ही. निर्मळ नाही, निर्मळ नाही.
व्हेरायटी कोणती आहे? कोणती व्हेरायटी आहे?
ती आपली यायची आहे सोरठ सोरठ.
नामधारी सोरठ. धन्यवाद. सोरठ,
आणि हा इंजा इंजा.
सोरठ आणि यांचा 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हा दोन्हीच आहे.
दोडके 540 रुपये कॅरेट. चांगले गेले थोडं.
चांगले गेले का?
मग
हो चांगलं काय 600 500 600 खाली अजून विकलं.
आज सण आहे ना बाबा, बाकीच्यापेक्षा बरी गेली तुमची.
हा हो मांडवा वय डायरेक्ट मांडव करेल कळी खाली म्हणजे अशी सरळच्या सरळ राहते.
हां, अच्छा
आता यातून काही जाळ्यात बसत नाही कळी.
अच्छा, हो बरोबर. माल एक नंबर आहे.
माल आहे ना तसा मालाचा.
ठीक आहे, धन्यवाद. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके हे किती आणले तुम्ही? 6 कॅरेट.
6 गाड्या.
जास्तीत जास्त भाऊ भाव कुठपर्यंत झाले आज?
350.
लाल वांगे ना?
हा लाल वांग.
आणि कमीत कमी
कमीत कमी 200 या 190.
190 तुमचं गेलं, हे 190 गेलं. मेघना का दादा?
हा मेघना.
धन्यवाद भाऊ. हे बघा थोडा डाग आहे ना मालाला, त्यामुळं.
हा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका?
कवडा सर, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे मेघना व्हेरायटी जास्तीत जास्त आजच्या बाजारावर झालेले आहे 350 रुपयापर्यंत कॅरेट. 125 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे शिवबाबा 125 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. गावठी वांगे मालाला कलर कमी आहे.
जायचं जायचं ते.
125 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट, 15 किलो वजन.
हो ना, काय नाही.
थांबा थांबा, झाकून ठेवतो मी 2 मिनटं, मला एक फोटो काढ. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी वांगे गेलेले 300 रुपये कॅरेट गावठी वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 14 किलो भरती गेलेले आहे 380 रुपयापर्यंत कॅरेट, 380 रुपयापर्यंत कॅरेट गिलके 380 रुपये कॅरेट. भाऊ कोणती व्हेरायटी आहे आपली काकडीची? शाईन. ती पण शाईनच होती. 560 गेली. ही जुनी झाली, 260 गेली नाही. 250 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा जुना माल पाहू शकता शाईन काकडी मित्रांनो. दादा किती कॅरेट आणले होते आज? धन्यवाद दादा. आता पुढची चक्कर कधी? परवा. 250 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता शाईन व्हेरायटी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. ही गेलेली 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट, 300 ते 325 रुपयापर्यंत कॅरेट काकडी, 300 ते 325 रुपयापर्यंत. भाऊ शाईन आहे का हो? चांगली गेली हा. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले 333 रुपये कॅरेट काकडी. हां आलो 333 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. 560 रुपये कॅरेट अशा प्रकारचा. 560 गेले नाही काकडी?
काय
हां, 560 रुपये कॅरेट, 20 किलो वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर काकडी गेलेले 633, 633 रुपये कॅरेट. हां, 633 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो काकडी. अरे सेट आपने लिया क्या? एकदम भारी. हा, 633 रुपये कॅरेट. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते? ही कोणती व्हेरायटी आहे? सागर. 6 कॅरेट आणले ना?
18 आहे, 18.
हा, 6चा लिलाव झाला. 633 रुपये गेली. एक नंबर भाव. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? भरवीर. धन्यवाद. 633 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सागर व्हेरायटी काकडी 20 किलो भरती मित्रांनो. धन्यवाद दादा. तुम्हाला पण घेऊ. चला. आजचे चायना काकडीमध्ये बाजारभाव वाढ झालेले मित्रांनो. आजचे भाव झालेले आहेत 350 ते 440 रुपयापर्यंत कॅरेट. एक नंबर माल चायना काकडी.
दादा, किती कॅरेट आणले होते आज लांबडी वांगे?
26 कॅरेट.
कोणती व्हेरायटी?
ही नाही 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 कमांडर.
पंचगंगा, कमांडर. 95 गेलं ना?
हा, 95 रुपये.
95 थोडं जाड बारीक. अच्छा, हे असं पण आहे नाही का? हे डाग हे कशानं उन्हानं पडले का?
हा, उन्हानं होत ते काय नाही, झाडा फांटीला घासलं का मग होत ते.
हां हां, त्याच्यामुळं 95 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कमांडर ना? ओके. किती कॅरेट आणली म्हटले आज?
26 कॅरेट.
आता पुढची चक्कर कधी?
हा, परवा.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
जोपूळ.
तालुका?
हा ना, दिंडोरी.
जिल्हा नाशिक.
हा.
दोन जोपूड आहेत का?
हा, एक तांदूळ जोपूळ, वीस गाव जोपूळ म्हणते.
ठीक आहे, धन्यवाद. तेच मी कन्फ्युजन झालं.
हा.
95 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 200 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता. 13 किलो वजन, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा गेलेला आहे 150 रुपये कॅरेट, 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दुधी भोपळा 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. कोणती निर्मल आहे का?
नाही माहिती मला.
नाही माहीत. 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे मित्रांनो. दुधी भोपळा 150 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, तुमचं गाव कोणतं?
विळवंडी.
कुठं आलं आहे?
हा,
कुठं आहे? तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. धन्यवाद. 150 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. हा, व्हेरायटीज नाव माहीत आहे का?
हा, निर्मला 48.
कोणती आहे? निर्मल 48. 285 गेला दादा, एकदम भारी. 285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी, 285 रुपये कॅरेट. आजचे फ्लॉवरचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. 60 रुपयापासून ते 80 रुपयापर्यंत ओझं. 10 नग 60 रुपयापासून ते 80 रुपयापर्यंत ओझं.
आज काय मी गेली भेंडी?
काय भाव चालू आहे? काय भाव विकली दादा?
हा, 3 रुपये वपली, काय वपली?
काय भाव विकली? 10 किलो वजन.
हा, 12 किलो आहे. 15ला भरल ती.
<coughs> चला,
15 किलो भेंडी.
सणानिमित्त
हा, सांगा मी तर गात काय मग सण आहे सांग.
सणामुळं भाव कमी झालेले आहेत.
गाचे सण उद्या, सण उद्या, बकरी ईद. काय करायचं?
300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा,
हां हां, 100
कोणता आहे? 100.
अशा प्रकारचा गोल्टी माल पाहू शकता. 100 रुपये कॅरेट मित्रांनो, 100 रुपये कॅरेट गोल्टी.
150, 150, 150.
180 रुपये कॅरेट. 180ने घेतला आहे आता.
बाकीचे ते करू.
180 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो टोमॅटो. ही कोणती व्हेरायटी आहे? कोणती हो दादा व्हेरायटी? हां, अथर्व. <laughs> मला कन्फ्युजन केलं. फायनल काय भाव विकली आज? 200 round figure. चला, चांगली गेली. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो, अथर्व व्हेरायटी. आणि गोल्टी बारीक
गोल्टी 150.
सुपर गोल्टी ना? धन्यवाद दादा.